श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्याच गुरुवारी आपल्याला देवघरामध्ये एक वस्तू ठेवायची आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक गुरुवारी काही गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, काही प्रभावी आणि अगदी साधे सोपे उपाय आहेत तर ते आपल्याला करायचे आहेत. श्रावण महिना जो आहे तर तो ज्याप्रमाणे भगवान शिवांना समर्पित आहे तर त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. काही अडचणीमुळे मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रत करणे शक्य होत नाही किंवा पूजा मांडणी जमत नाही, तसेच तब्येतीच्या प्रॉब्लेम्समुळे उपवास निघत नसेल तर आपण व्रत जे आहे तर ते करत नसू तरीसुद्धा हा जो उपाय आहे तर तो तुम्ही करू शकता. म्हणजे ही वस्तू पहिल्याच गुरुवारी तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीची कृपा मिळावी, तिचा आपल्यावरती अखंड आशीर्वाद राहावा तर यासाठी अगदी छोटे छोटे उपायसुद्धा आपण करू शकतो. तर कोणकोणते उपाय आपण करू शकतो, त्याचप्रमाणे कोणती वस्तू देवघरामध्ये ठेवायची आहे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी काय करायचं आहे, सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठा, स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. शक्य असल्यास पिवळ्या रंगाचं किंवा लाल रंगाचं वस्त्र परिधान करावं आणि काहीही न खाता पिता आपल्याला देवपूजा जी आहे तर ती करायची आहे. या अगोदर आपला जो मुख्य दरवाजा आहे, उंबरठा आहे, तर त्याची सुद्धा पूजा करायची आहे. उंबरठ्याला तुम्ही हळदीचे लेपन करू शकता, मुख्य दरवाजावरती कुंकवाचं स्वस्तिक काढू शकता आणि या स्वस्तिकची त्याचप्रमाणे उंबरठ्याची पूजा करायची आहे. आता देवपूजा आपण जेव्हा करतो तर तुम्ही जर सेपरेट पूजा मांडत नसाल, म्हणजे जर महालक्ष्मी व्रत करत नसाल तर माता लक्ष्मीचा जो फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्याची आपल्याला देवघरामध्येच विधिवत पूजा करायची आहे. म्हणजे जर मूर्ती असेल तर तिला आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. स्वच्छ पाण्याने अभिषेक करा. गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाका किंवा पंचामृताने आपण अभिषेक करू शकतो, दुधाने अभिषेक करू शकतो. तर त्या मूर्तीला अभिषेक करून आपल्याला त्या लक्ष्मीच्या मूर्तीची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर त्या मूर्तीला हळदी कुंकू लावायचं आहे. लाल रंगाचं आवर्जून तुम्ही फुल अर्पण करा. लाल रंगाचं गुलाब, कमळ किंवा अगदी जास्वंद अर्पण केलं तरीसुद्धा चालेल. खिरीचा नैवेद्य आपल्याला माता लक्ष्मीला दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला सकाळ संध्याकाळ म्हणजे मार्गशीर्ष गुरुवारी सकाळ संध्याकाळ महालक्ष्मीची जी आरती आहे तर ती सुद्धा करायची आहे. तर अशा प्रकारे आपण महालक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. आता जर तुम्ही पूजा मांडणी करत असाल तर मग तुम्ही ती सुद्धा करू शकता. म्हणजे मग आपल्या देवघरामध्ये सेपरेट आपल्याला विधिवत पूजा करण्याची आवश्यकता नाही. परंतु पूजा जर आपण मांडत नसू, व्रत करत नसू तरी आपल्याला देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या मूर्तीची किंवा फोटोची विधिवत पूजा या दिवशी करून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये एक वस्तू ठेवायची आहे. त्यासाठी आपल्याला एक लाल रंगाचं कापड लागणार आहे. त्यानंतर पाच कवड्या घ्यायच्या आहेत. कवड्या या पिवळ्या रंगाच्या असाव्यात.
जर घरात कवड्या नसतील तर दिवसभरामध्ये आपण कधीही कवड्यांची खरेदी करून हा जो उपाय आहे तर तो करू शकतो. यानंतर अजून कोणत्या वस्तू घ्यायच्या आहेत? पाच हळकुंड घ्यायची आहेत, पाच सुपारी घ्यायची आहेत, पाच लवंगा घ्यायच्या आहेत, पाच वेलची आणि एक आपल्याला नाणं घ्यायचं आहे. एक रुपयाचं, दोन रुपयाचं किंवा पाच रुपयाचं एक नाणं आपल्याला घ्यायचं आहे. या सर्व वस्तू घेऊन आपल्याला काय करायचं आहे, आपण जे लाल कापड घेतलेलं आहे तर एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये आपल्याला तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यावरती आपल्याला हे लाल कापड जे आहे तर ते ठेवायचं आहे आणि त्यावरती आपण जे साहित्य घेतलेलं आहे तर ते सर्व साहित्य आपल्याला ठेवायचं आहे. जरी एखादं साहित्य नसेल तरी काहीही हरकत नाही, एखादं साहित्य नसेल तरीसुद्धा चालेल. यानंतर आपल्याला त्या लाल कपड्याची पुरचुंडी बांधायची आहे, म्हणजे ते सर्व साहित्य ठेवल्यानंतर त्याची पुरचुंडी बांधायची आहे आणि यानंतर आपल्याला ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्याला माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. त्याचप्रमाणे एक वेळेला आपल्याला श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे किंवा अकरा वेळेला जरी तुम्ही श्रीसुक्तमचं पठण केलं तरी चालेल, परंतु आपल्याला तेवढा वेळ नसेल तर एक वेळेला श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे आणि त्याचप्रमाणे आपल्याला सोळा वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. सोळा वेळेला शक्य नसेल तर तीन वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि यानंतर ही जी पोटली आहे तर ती आपल्याला माता लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवायची आहे. त्या पोटलीला आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे धूप अगरबत्तीने ओवाळायचं आहे. जर आपण पूजा मांडत असू तर त्या पूजेमध्ये आपल्याला ही जी पोटली आहे तर ती माता लक्ष्मीच्या मूर्तीजवळ किंवा फोटोजवळ ठेवायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला महिनाभर ही पोटली जी आहे तर ती देवघरामध्येच ठेवायची आहे. आता आपण जर पूजा मांडत असू तर प्रत्येक गुरुवारी ही पोटली उचलून त्या पूजेमध्ये ठेवायची आणि पुन्हा देवघरामध्येच ठेवायची, परंतु ही पोटली आपल्याला माता लक्ष्मीच्या मूर्तीजवळ किंवा फोटोजवळच संपूर्ण महिनाभर ठेवायची आहे. आणि रोज आपल्याला या पोटलीला काय करायचं आहे तर हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे. ज्याप्रमाणे आपण देवाची पूजा करतो अशी या पोटलीची सुद्धा पूजा करायची आहे. आणि जेव्हा मार्गशीर्ष महिना संपेल तर त्यानंतर ही पोटली आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. यामुळे आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या नष्ट होतात. वर्षभर आपल्याला ही पोटली तिजोरीमध्येच ठेवायची आहे. पुढच्या वर्षी आपण जेव्हा हाच उपाय पुन्हा करू तेव्हा पहिली जी पोटली असणार आहे तर ती आपल्याला विसर्जित करायची आहे. त्यातील नाणं जे आहे तर ते आपण काढून घेऊ शकतो आणि इतर साहित्य जे आहे तर ते विसर्जित करू शकतो. तर अशा प्रकारे ही एक पोटली जी आहे जी अतिशय लक्ष्मीदायक मानली जाते. म्हणजे बघा, आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्त व्हावी तर यासाठी ही पोटली आपल्याला देवघरामध्ये ठेवायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला काही छोटे छोटे उपाय करायचे आहेत, जसं की आपण या दिवशी महालक्ष्मी अष्टकम, श्रीसुक्तम याचं पठण करू शकतो. त्याचप्रमाणे विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. एखाद्या मुलीला किंवा एखाद्या सुवासिनीला तुम्ही एखादी भेटवस्तू देऊ शकता, गोडाचा प्रसाद देऊ शकता, तिचा मानपान करू शकता. म्हणजे तिला घरी बोलावून तिला हळदी कुंकू लावून तिला गोडाचा प्रसाद देऊन एखादी छोटीशी भेटवस्तू तुम्ही देऊ शकता. तसेच माता लक्ष्मीचं जे मंदिर आहे तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही देवीची ओटी भरू शकता. आपल्या कुलदेवीची सुद्धा तुम्ही ओटी भरू शकता. आपली जी तुळस आहे, प्रत्येकाच्या दारामध्ये तुळस असते, तर प्रत्येक गुरुवारी तुळशीला चिमूटभर हळद आणि कच्चं दूध जे आहे तर ते आपल्याला अर्पण करायचं आहे.
त्याचप्रमाणे आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, हळद टाकून आपल्याला स्नान करायचं आहे. यामुळे आपल्या मनातील जी नकारात्मकता आहे, आपल्या शरीरातील नकारात्मकता आहे तर ती नष्ट होत असते. तर असे छोटे छोटे उपाय आपण करू शकतो. गोमाता जी आहे तर तिला आपल्याला प्रत्येक गुरुवारी गोग्रास द्यायचा आहे. आपण जरी उपवास करत असू तरी उपवास सोडण्या अगोदर अगोदर आपल्याला गाईला सुद्धा घास द्यायचा आहे, त्यानंतर हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. आणि जरी तुम्ही उपवास करत नसाल तरी आवर्जून गाईला आपल्या घरामध्ये जे काही बनवलेलं असेल तर ते तुम्ही देऊ शकता. अगदीच काही शक्य झालं नाही तरी हिरवा चारा जो आहे तर तो नक्की खायला द्यावा. त्याचप्रमाणे प्रत्येक गुरुवारी तुळशीजवळ तिन्ही सांजेच्या वेळेला तुपाचा दिवा जो आहे तर तो आवर्जून लावावा आणि या दिव्यामध्ये फूल असलेली एक लवंग जी आहे तर ती टाकावी, कारण लवंग जी आहे तर ती माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. तसेच आपण आपल्या घरामध्ये प्रत्येक गुरुवारी एका तामणामध्ये किंवा एखाद्या मातीच्या मोठ्या पंतीमध्ये काय करायचं आहे तर थोडेसे कापूर ठेवायचे आहेत आणि त्यासोबत आपल्याला काही पाच ते सहा लवंगासुद्धा ठेवायच्या आहेत. लवंगा ह्या फूल असलेल्या नवीन आणि अखंड असाव्यात. यासोबत एक तमालपत्र ठेवायचं आहे आणि देशी गाईचं जे शेणकूट आहे ज्याला आपण गौरी म्हणतो त्याचा एक छोटासा तुकडा ठेवायचा आहे आणि असं हे सर्व साहित्य आपल्याला आपल्या घरामध्ये जाळायचं आहे आणि घरभर हा धूर जो आहे तर तो पसरवायचा आहे. आणि हे सर्व करताना आपल्याला नवार्णव मंत्राचा जप जो आहे तर तो करायचा आहे किंवा आपल्याला आपल्या कुलदेवीचा जप केला तरीसुद्धा चालेल. अशा प्रकारे सुद्धा आपण ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या घरामध्ये जर मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी जाळल्या तर आपल्या घरातील इडापिडा नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होत असते.